आता अमेरिकेने इराण इस्रायल युद्धात उडी घेतल्यानं त्याचे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष संपूर्ण जगावर पडसाद पडण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण तज्ज्ञांना वेगवेगळ्या विषयांवर बोलतं केलं आहे.
लेबननमधली hezbollah असेल किंवा पॅलेस्टाईनमधली hamas असेल, येमेनमधली houthis असेल, या संघटनांच्या माध्यमातून इराण आपली आक्रमकता आणखीन वाढवू शकतो. त्याचप्रमाणे इराण पुरस्कृत संघटनांकडनं ऑइल टँकर्सवरती, विशेष करून हुतीकडनं red sea मध्ये अशा स्वरूपाचे अटॅक्स हे ऑइल टँकर्सवरती होऊ शकतात. याचा परिणाम हा जी तेलाची पुरवठा साखळी आहे ती विस्कळीत होण्यावरती होऊ शकतो आणि त्याची किंमत भारतासह जगातल्या अनेक देशांना चुकवावी लागू शकते.
त्यांनी उडी घेतलेली नाही आहे. त्यांना फक्त इराणचा अण्वस्त्र प्रकल्प जो आहे तो नष्ट करायचा होता. इस्रायलची जी स्वतःची सिस्टीम होती आयर्न डोमची, त्याचे मिसाईल त्यांच्याकडे फक्त आठ ते दहा दिवसाचे राहिलेले आहेत. हे युद्ध चालू राहील जोपर्यंत इराणची खुमखुमी संपत नाही आणि इराणलाही स्वतःचा चेहरा, स्वतःची इज्जत वापराय वाचवायची आहे, ज्याला इंग्लिशमध्ये face saving म्हणतात. कारण त्यांचे तिन्ही अण्वस्त्र प्रकल्प जे होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत. दहा ते पंधरा वर्ष मागे गेलेला आहे, कारण त्यांना परत स्क्रॅचपासून सगळं तयार करावं लागेल. अमेरिकेलाही अपेक्षित असेल, पण शांतता तिथे नांदणार नाही. इस्रायलकडे काहीच पर्याय नाही आहे, जे आहे त्याच्यावर तो लढणार आहे आणि इराण त्याला त्रास देईल यामध्ये शंकाच नाही आहे.